माझं नाव बबिता बाली कैलासपती डोंगरदिवे. मी साईनगर दर्यापूर इथे राहणारी आहे. प्रभाग क्रमांक 12 या नगरपरिषदच्या नगरपालिकेसाठी मी नगरसेविका म्हणून उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मी अपक्ष फॉर्म भरलेला आहे. आमचा समाज SCचा समाज 1150 मतदान आहे, पण एकही पक्षाने मला म्हणजे आम्हाला उमेदवारी जाहीर केली नाही. म्हणून आमचा सर्वांचा म्हणजे समाजाचा निर्णय झाला की आपण अपक्ष उमेदवारी, ह्या माझा म्हणजे माझाही मत होतं, सर्वांचंच समजा.
निवडणूक लढण्यामागे नेमकं कारण काय, उद्देश काय तुमचा?
की समाजाची कुठेतरी एकी निर्माण झाली पाहिजे, एकता दिसली पाहिजे सर्वांना, याच्यासाठी.
समाज झाला पण परंतु विकासाच्या बद्दल काय मत आहे तुमचं?
विकासही म्हणजे आता समजा आपण कसं आता नाले आहेत, रस्ते आहेत, कारण साईनगरचा मेन गोष्ट तर जिल्हा परिषद शाळा साईनगरची आहे. तिथे किती वर्षापासून नाल्या तशाच तुडुंब भरत आहेत. सगळ्या महिला तिथे संतप्त होतात, नेहमी पेपरमध्ये चर्चा येते, पण एकही तिथे आता कसं नगराचा विकास म्हणजे इलेक्शनच नाही झालेलं आहे आणि ग्रामपंचायतनं त्याच्यावर लक्षच नाही दिलेलं आहे आणि भावी पिढी तिथेच आहे पहिली ते चौथीपर्यंतचं, तर तो विकास आहे. आमच्या इथे लाईटं नाही आहेत, त्याच्यामुळे ते म्हणजे असं वाटलं की कुठेतरी ओपन महिला म्हणून निघालेलं आहे. आणि हे कसं आम्ही नेहमीच वारंवार नगरपरिषदमध्येही जातो नाल्यासाठी, कचऱ्याच्या गाड्या येत नाही, कधी पाण्याचा त्रास आहे आम्हाला, रात्रीचं नळाचं पाणी येते 8 वाजता, तर महिलांना हा खूप त्रास आहे. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे मी नगराचा विकास म्हणजे जे आपल्या परीने होईल तसं करण्यात इच्छा आहे.
कुठं तुम्हाला काँग्रेसने बाकी पक्षाने संधी दिली नाही का निवडून?
नाही, एकही पक्ष आमच्याजवळ आलेले नाही आहे.
तर पाठिंबा कोणत्या पक्षाने तुम्हाला दर्शवला आहे?
आता मला रिपब्लिकन पार्टी इंडियांच्या यांच्याकडून आहे, RPIतर्फे आहे, दोन्ही पक्षांनी मला पाठिंबा दिलेला आहे.
आहे.
आणि अपक्ष उमेदवारी आमच्या SC समाजातून पूजा राहुल कुराडे यांनीसुद्धा भरला होता आणि मग त्यांनी माझ्यासाठी समजा म्हणजे माघार विड्रॉल घेतला आणि मला पाठिंबा दिला आहे. तर मला त्या दोघांचंही खूप म्हणजे आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी माझ्यासाठी स्वतः विड्रॉल घेतलेला आहे.